आता थोड्याच वेळात मनोज जरांगे हे मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. मराठ्यांनी मुंबईत या असं आवाहन देखील जरांगेंनी या आधी केलेलं आहे. पत्रकारांशी बोलत असताना त्यांनी मुंबईत मराठ्यांनी या असं आवाहन देखील केलेलं आहे. थेट जाऊया यावेळेस अंतरवाली सराटीमध्ये आमचे प्रतिनिधी नितेश महाजन यावेळेस आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नितेश, आपण बघतोय की मनोज जरांगे पुढच्या काही क्षणात निघणार असल्याची माहिती समोर येते.
हा भाई चलो.
कधीपर्यंत मनोज जरांगे इथून निघणार आहेत? तयारी निघण्याची जी आहे ती पूर्ण झालेली आहे का?
नक्कीच नाही. आज मनोज जरांगे पाटील हे बोलताना भावूक झालेले आहे, त्यांना अश्रू अनावर झालेले आहे. मात्र अंतरवाली सराटीहून मुंबईकडे आता थोड्याच वेळामध्ये पूर्ण मराठा बांधव कूच करणार आहे. आता सध्या आपण या ठिकाणची परिस्थिती जर बघितली तर संपूर्ण मराठा बांधव या ठिकाणी आता न्याहारीला बसलेले आहेत. जाण्याची जी तयारी आहे ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. पूर्ण महिनाभराचं साहित्य या ठिकाणी घेऊन ते आता मुंबईच्या दिशेने रवाना होणार आहे. सुरुवातीला आज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं आहे की अंतरवाली सराटीतून मुंबईकडे निघताना गर्दी काहीशी कमी असेल, कारण आम्ही तशा प्रकारचं आव्हान समाजाला केलेलं आहे. टप्प्याटप्प्यात आता मराठा समाज बांधव किंवा आंदोलक हे ठिकठिकाणी आता या मोर्चामध्ये सहभागी होतील. आता या ठिकाणचं पहिलं जे टप्पा आहे तो गेवराईचा आहे. गेवराईमध्ये जरांगे पाटलाचा आणि मोर्चाचा जय्यत असे स्वागत केलं जाणार आहे आणि त्या ठिकाणी देखील लाखो मराठा बांधव या मोर्चामध्ये सहभागी होणार आहे. सध्या आंदोलक या ठिकाणी आहेत. या ठिकाणी कालपासून राज्यभरातून आंदोलक आलेले आहेत. या आंदोलकांशी आपण संवाद साधू. सध्या त्यांची न्याहारी सुरू आहे. दादा, मला सांगा, मुंबईच्या दिशेने तुम्ही आता निघणार आहे, किती वेळात निघणार आहे, काय तयारी सध्या सुरू आहे?
आता न्याहारी झाली, जरांगे पाटलाचं आटोपलं की ते आम्हाला आदेश देते चला निघायचं म्हणून. एक दहा पंधरा वीस मिनिटात किंवा अर्ध्या तासात निघतो नेतो मुंबईकडे.
पूर्ण तयारी केलेली आहे जाण्याची?
पूर्ण तयारी, पूर्ण तयारी.
बाबा मला सांगा, किती दिवसासाठी तुम्ही जाण्याची तयारी करून आलेले आहात?
आम्ही पंधरा पंधरा तीन हप्त्याचा आमचा सीधा आहे, ट्रॅक्टर आहे आमचं तिथं, ट्रॅक्टर सीधा आहे. पंधरा दिवसाचा, पंधरा वीस दिवसाचा आहे.
बर, मला सांगा, पूर्ण तयारी करून आले का? पूर्ण नियोजन केलंय घरचं सगळं?
आम्ही सगळं घरचं नियोजन केलेलं आहे. शेतीचं काम सगळं आमच्या घरच्या बाया आणि वडील हे ते पाहत आहेत आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबईतून बाहेर पडणार नाहीत.
अगदी
आणि सध्या.
अगदी नितेश यांनी आपण बघितलेलं आहे कशा पद्धतीनं आता या आंदोलकांची देखील तयारी झालेली आहे. केवळ जरांगेंच्या आदेशाची वाट पाहतोय असं हे आंदोलक म्हणतायत आणि पुढच्या काही क्षणात मनोज जरांगे निघतील त्यावेळेस देखील आम्ही तुमच्याकडून या संदर्भातले सगळे अपडेट घेऊ. तुर्तास धन्यवाद नितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.